जातीय सलोखा बिघडविण्याचा प्रयत्न करणाऱ्या राजकीय नेत्याच्या कार्यक्रमास परवानगी नाकारण्याबाबत अखिल भारतीय जनजागृती संघटन प्रदेशाध्यक्ष इब्राहिम जमादार यांनी सोलापूर जिल्हाधिकारी तसेच सोलापूर पोलीस आयुक्तालयांना याबाबत निवेदन दिले आहे. या निवेदनात त्यांनी असे म्हटले की सोलापूर शहरात अनेक भाषिक व अनेक धर्माचे अनुयायी गुण्यागोविंदाने राहत आहेत, परंतु शहरातील काही राजकीय नेते आणि स्वयंघोषित पुढारी हे धर्माधर्मात तेढ निर्माण करण्याचे प्रयत्न सतत करत आहेत. सोलापूर शहरातील आशिमपीर मस्जिद ट्रस्ट वाद विकोपाला गेले असून त्याचा गैरफायदा काही लोक घेत आहेत. सध्या सर्व सोलापूरकरांसाठी आनंददायी आणि उत्साही असा महिना म्हणजे जानेवारी, ज्यात सर्व धर्म समभाव मानणाऱ्या व सर्व जाती धर्मियांचे श्रद्धास्थान असलेले ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराज यात्रा सुरू होत आहे. या गर्दीचा गैरफायदा घेण्याकरिता काही जातीवादी संघटना पुढे येऊन समाजासमाजात भांडण लावण्याचे प्रयत्न करीत आहेत. अशातच नेहमीच वादग्रस्त वक्तव्य करून तरुणाचे माथे भडकवणारे व विद्वेष निर्माण करणारे तेलंगण राज्याचे आमदार टी राजा हे शनिवारी दिनांक 6 जानेवारी 2024 रोजी सोलापुरात येत असून त्यांच्या नेतृत्वाखाली हिंदू राष्ट्र सेनेचे एक मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून निघून कन्ना चौक येथे समापन होणार आहे. या ठिकाणी या आमदाराचे भडकाऊ भाषण देखील ठेवण्यात आलेले आहे. आशिमपीर मस्जिद परिसराच्या आसपास या आमदाराचे जाहीर सभा ठेवण्यात आलेली आहे. त्यांच्या भाषणामुळे शहरात अशांतता माजून दंगे उसळण्याची शक्यता नाकारता येत नाही. सद्य परिस्थितीत हिंदू राष्ट्र सेनेच्या या कार्यक्रमास परवानगी देणे म्हणजे एकात्मतेच्या दृष्टिकोनातून सुफी परंपरा पुढे नेलेले श्री सिद्धेश्वर महाराज यांच्या यात्रेस गालबोट लागण्याची शक्यता आहे. तरी माननीयांनी शनिवार दिनांक 6 जानेवारी 2024 रोजी हिंदू राष्ट्र सेनेच्या या कार्यक्रमास कुठल्याही प्रकारची परवानगी देऊ नये ही विनंती, अशा आशयाचे निवेदन सादर करण्यात आले.
मी इब्राहिम जमादार, प्रदेश अध्यक्ष, अखिल भारतीय जनजागृती संघटन. सर्वप्रथम सर्व सोलापूरकरांना सुफी परंपरा पुढे चालविणाऱ्या आणि जातीय सलोखा निर्माण सोलापूर शहरात निर्माण करणाऱ्या आमचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराजांच्या येणाऱ्या यात्रेची सर्व सोलापूरकरांना हार्दिक शुभेच्छा. आज सोलापूर शहर गुण्यागोविंदाने नांदत असताना, येथील सर्व धर्मीय एकोप्याने राहत असताना आज अनेक हिंदू मुस्लिम समाजाच्या कुठल्याही कार्यक्रमात हरिरीने भाग घेतात, तसेच मुस्लिम बांधव हिंदूच्या कार्यक्रमात भाग घेत असतात. असे असताना शहरातील काही समाजकंटक सिद्धेश्वर महाराजांच्या यात्रेला गालबोट लावण्याकरिता टी राजासारख्या भडकाऊ भाषण देणाऱ्या आंध्र प्रदेशच्या एका नेत्याला आणून त्याची जाहीर सभा ठेवलेली आहे.
हा टी राजा जेथे जातोय ते आग लावण्याचे काम करतो. फक्त फक्त आणि फक्त एका वैशिष्ट्य धर्माबद्दल त्यांच्या विरोधात भडकाऊ भाषण देऊन तरुणांना भडकविणे हेच काम तो करत असतो. 6 तारीख शनिवार रोजी तो सोलापुरात येणार आहे. त्या तुमच्या हिंदू जनजागृती संघटनेच्या कुठल्याही कार्यक्रमास आमचा विरोध नाही, परंतु जे कार्यक्रम आपण ठेवलेला आहे, ज्या कार्यक्रमाला ज्याला बोलवलेलं आहे त्याला आमचा विरोध आहे. टी राजा हा येणार आहे आणि त्याची सभा ठेवली तुम्ही कुठं? कन्ना चौक. कन्ना चौक कुठं आहे? हाशिम पीर मस्जिद ट्रस्ट आहे परिसरात. हा परिसर संवेदनशील असताना त्या ठिकाणावर त्याच्या भाषण कसं काय त्या संघटनेने ठेवली? म्हणून आज आम्ही आमच्या संघटनेतर्फे माननीय जिल्हाधिकारी साहेब आणि माननीय पोलीस आयुक्त साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे. त्यात आम्ही हिंदू राष्ट्रसेनेच्या कुठल्याही प्रकारच्या कार्यक्रमास जे विशेषतः गड्ड्या यात्रेच्या निमित्तामध्ये होत आहेत त्याला परवानगी देऊ नये, अन्यथा त्यांच्या या कार्यक्रमामुळे सिद्धेश्वर महाराजांच्या यात्रेला गालबोट लागेल, आमच्या सोलापूर शहराच्या प्रतिमेला काळीमा फासलं जाईल, हे लक्षात ठेवावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.